खासदार काकाला फोन येऊन एवढा वय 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 लवकर शिंदे साहेबाला बोलून तुमचं.
धनगर समाजाला एस टी मधनं आरक्षण मिळावं ह्या मागणीसाठी मागच्या तेरा दिवसापासून माझ्यापूर्वी आमदार कैलास पाटलांनी जसं त्यांच्या बोलण्यात नमूद केलं, या आरक्षणाच्या मागणीसाठी एक प्रामाणिक नेतृत्वाची आवश्यकता असते आणि ते नेतृत्व आदरणीय दीपक बोऱ्हाडेंच्या रूपाने त्या ठिकाणी आरक्षणाला मिळालंय. आणि तेरा दिवसापासून ते अतिशय मुद्द्याचं आणि समाजाच्या हिताची जी मागणी त्यांनी लावून धरली आहे ते अगदी योग्य आहे. मला दीपक भाऊ आपल्याला सांगायचंय की दोन हजार एकोणीसला मी देशाच्या सर्वोच्च सभागृहात लोकसभेत धाराशिव जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी पाऊल ठेवल्याच्या नंतर एस टी मधली जी सूची असते ज्याच्यात जातीचा समावेश नामासहित आपल्याला त्या ठिकाणी दिला जातो, ती बघितली आणि आपल्यातल्याच काही समाज बांधवांनी मला त्यावेळेस सांगितलं की आमचं जातीचा उल्लेख त्या सूचीमध्ये आहे, पण फक्त एक शब्द ड च महाराष्ट्रात र झालं म्हणजे धनगडचं धनगर झालं, या केवळ एका सबबीखाली आम्हाला आमच्या हक्काच्या आरक्षणापासून त्या ठिकाणी वंचित ठेवलं गेलं. दीपक भाऊ, मला आपल्याला सांगायचंय की हे लक्षात आल्याच्या नंतर मी स्वतः देशाच्या सर्वोच्च सभागृहात लोकसभेत ही मागणी लावून धरली की धनगडचं बोलत असताना ड च र त्या ठिकाणी मराठीत होतंय किंवा आता माझं निंबाळकर आहे, निंबाळ ल आपण इथं वापरतो, पण हिंदीमध्ये ल वापरतात. म्हणजे अनेक असे शब्द आहेत की जिथं हिंदीमध्ये त्या ठिकाणी त्या शब्दाला वेगळा शब्द त्या ठिकाणी वापरला जातो. बरं, मी त्यावेळेस केंद्र सरकारलाही म्हणलं, ठीक आहे, तुमचं म्हणणं असेल की धनगड वेगळा आणि धनगर वेगळा असेल, तर मग नेमकं धनगड कुठे आहे ती तरी आम्हाला दाखवा महाराष्ट्रातले. असं तर होऊ शकत नाही की कुठले एकही माणूस त्या ठिकाणी समाजाचा त्या अख्ख्या राज्यात नाही, अशी काही परिस्थिती असू शकत नाही. आणि ह्याच अनुषंगानं एक वेळेस नव्हे तर तब्बल तीन वेळेस मी आरक्षणाचा हा मुद्दा देशाच्या सर्वोच्च सभागृहात लोकसभेत त्या ठिकाणी लावून धरला. आज आमदार कैलास पाटलांनी सुद्धा त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये या विषयाचा नामोल्लेख त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून त्यांनी केला. आणि आज तेरा दिवसाच्या नंतर तुमचं आम्हाला उपोषण दिसत होतं, आम्ही रोज बघत होतो, तुमचं झालेलं मुख्यमंत्र्याबरोबर संभाषण सुद्धा आम्ही बघत होतो. पण आमची अपरिहार्यता अशी होती की हजारो लोक पुराच्या पाण्यात अडकल्यामुळे शेवटी त्यांचा जीव वाचवणं आणि त्यांना त्या पुराच्या संकटातून बाहेर काढणं, मला वाटतं ह्याला प्राथमिकता देणं आम्हाला त्या ठिकाणी माणुसकीच्या धर्मानं हे गरजेचं होतं. आणि म्हणून ज्यावेळेस ती सगळी लोक सुखरूप आली आणि पुराचं पाणी आज ज्यावेळेस ओसरलं, अगदी काल रात्री सुद्धा सीना नदीतनं जवळपास एक ते सव्वा लाख क्युसेकच्या इतक्या वेगानं त्या ठिकाणी पाण्याचा विसर्ग चालू होता. त्यामुळं पहाटेपर्यंत जी परिस्थिती आहे ती गंभीर होती. पण ज्यावेळेस पुराचं पाणी त्या ठिकाणी ओसरलं आणि ते ओसरल्याच्या नंतर माझं आणि कैलासाचं सकाळीच बोलणं झालं आणि ठरलं होतं की बाबा आपल्याला आज त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत जालन्याला जायचंय आणि जो विषय तुम्ही आणि मी सभागृहात लावून धरलाय, सभागृहात ज्या विषयाबद्दल बोललोय, मांडलाय, त्याच विषयाच्या अनुषंगाने जे आंदोलन या ठिकाणी दीपक भाऊ करतायत त्या आंदोलनाला आपला सक्रिय पाठिंबा दर्शवून त्या ठिकाणी आपल्याला जायचंय. आणि आज त्याच्या पद्धतीने ठरल्या पद्धतीने आम्ही आज सगळेजण इथं आलोय. आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा आमची विनंती आहे की इतके वर्ष धनगर समाजाला फक्त ड च र झालं म्हणून एसटीच्या आरक्षणातलं जे बाजूला ठेवलं गेलंय, मला वाटतं हा इतक्या वर्षाचा अन्याय तर आहेच आहे, पण अजून किती वर्ष अन्याय करायचे, अजून किती वर्ष वाट बघायची आहे, तर तातडीनं त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा. आणि जे कैलासदादा म्हणले ते अगदी बरोबर आहे, कुठल्याही समाजाला कुठल्याही मुद्द्यासाठी एखादं प्रामाणिक नेतृत्व बस मिळणं मला वाटतं ही आज दुरापास्त झालेली गोष्ट आहे. आज तुमच्या रूपानं दीपक भाऊ त्या ठिकाणी ते नेतृत्व मिळालंय. आपण अगदी आपल्या मागण्या अतिशय व्यवस्थित आणि मोजक्या स्वरूपाच्या आणि ज्या की सहज करता येणं शक्य आहेत अशाच पद्धतीने त्या ठिकाणी लावून धरलाय. निश्चितपणे आपल्याला या आंदोलनामध्ये यश यावं असं आई तुळजाभवानीच्या चरणी सुद्धा मी नम्र प्रार्थना करतो आणि सरकारला सुद्धा सद्बुद्धी द्यावी की कित्येक वर्ष जे आपण खेळवत ठेवलंय नुसतं, तर ते खेळवत न बसता आज त्या ठिकाणी तातडीनं निर्णय घेऊन, कारण आज तेरा दिवस प्राणांतिक उपोषण करणं म्हणजे काय थोडंसं माप नाही. इतके दिवस बिगर अण्णा पाण्याचं त्या ठिकाणी राहणं इतकं सोपं नाही. त्यामुळं सरकारला सुद्धा माझी विनंती आहे की आपण तातडीनं ज्या मागण्या आहेत, ज्या न्याय मागण्या आहेत, या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून तातडीनं त्या ठिकाणी निर्णय घ्यावा. आणि आदरणीय भाऊ, आम्ही सगळेजण अगदी आपल्या या न्याय मागणीसाठी अगदी आपल्या समाज बांधवाप्रमाणे आम्ही सुद्धा आपल्या सर्वांच्या सोबत राहू. हे वचन सुद्धा आज या आंदोलनाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना देतो आणि आपल्या आंदोलनाला लवकरात लवकर यश यावं हीच अपेक्षा. धन्यवाद. पत्र पण आणलेले आम्ही ती पण
धन्यवाद खासदार साहेब.
आज तुमचे बी समाज बांधव काही आले होते आज घरी, त्यांनाही आम्ही सांगितलं. बाबारे म्हणले कुणाचा
Dipak Borhade धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत. आम्हाला ते बसलेल्या पहिल्या दिवसापासून इथे येऊन त्यांना पाठिंबा देण्याची इच्छा होती, परंतु आमच्या जिल्ह्यात आपल्याला माहित आहे की मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी, पूर या परिस्थितीमुळे आम्हाला येता आलं नाही. आजच पाऊस बंद झाला, त्यामुळे आज आम्ही तात्काळ खासदार साहेबांनी आम्ही या ठिकाणी दीपक भाऊंना भेटण्यासाठी, या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज आपल्यासमोर उपस्थित आहोत. आम्हाला एवढंच सांगायचं की दीपक भाऊच्या रूपानं धनगर समाजाला एक प्रामाणिक नेता भेटलेला आहे आणि ह्या प्रामाणिक नेत्याची असा जर प्रामाणिक नेता भेटला तर निश्चितच आपल्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. आणि आज आमच्या जिल्ह्यातील लोकांना, बांधवांना सांगितलं, आज आपल्या समोरही सगळ्या महाराष्ट्रातील धनगर बांधवांना सांगू इच्छितो की याआधीही विधानसभेत मी असेल, खासदार साहेबांनी लोकसभेत असेल, धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणी बाबतीत आवाज उठवलेला आहे. आणि इथून पुढेही आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या समाजाची लढाई रस्त्यावरली असू द्या किंवा विधान भवनातली असू द्या, या लढाईत आम्ही धनगर समाजाच्या मागणीसाठी जसं दीपक भाऊ लढतायत तसं सुद्धा आम्ही तुमचे प्रतिनिधी म्हणून आम्ही धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी लढू, हाच शब्द दीपक भाऊंच्या साक्षीने आपल्या सर्वांना देतो. आणि परत एकदा दीपक भाऊंना आज आम्ही मुख्यमंत्री महोदयांना मेल करून समाजाच्या वतीने समाजाला पत्रही दिलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळातही फक्त आपल्याला जसं सांगितलं की दीपक भाऊंची सुद्धा आपल्याला गरज आहे, कारण एवढा प्रामाणिक नेता सहजासहजी मिळत नाही. नेते बरेच असतात, परंतु सगळ्यात महत्वाचा प्रामाणिक हा नेता दीपक भाऊंना दीपक भाऊच्या स्वरूपानं आपल्याला मिळालेला आहे. आणि ह्या प्रामाणिक नेत्याला आपल्याला इथून पुढच्या काळातही त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं, त्यांना जपणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळं अशा प्रामाणिक नेत्याच्या पाठीशी आपण सर्वजण खंबीरपणे उभं राहू आणि आपलं जे न्याय हक्काचं एस टी आरक्षणाची अंमलबजावणी आहे हे आरक्षण आपण मिळवून देण्यासाठी रस्त्यावर लढाई असते किंवा विधान भवनातली लढाई असते, या ठिकाणी आम्ही तुमच्या सोबत तुमच्या खांद्याला खांदा लावून इथून पुढच्या काळातही राहू, हा शब्द या ठिकाणी मी दीपक भाऊ आपल्याला देतो. आणि आपण आपण जो लढा धनगर बांधवांसाठी उभारलेला तमाम महाराष्ट्रातील पूर्ण धनगर बांधव आपल्या लढ्याच्या पाठीमागे आहे. आमच्या जिल्ह्यातील पूर्ण धनगर बांधव किंवा सगळा पूर्ण समाज मराठा बांधव आपल्या पाठीशी आहे हे त्या प्रसंगी सांगतो. आणि परत एकदा आपण जे व्रत हाती घेतलेलं आहे त्याला लवकरात लवकर शासनाला सुदबुद्धी सुचून आपल्या तब्येतीची खरं तर खालावत चाललेली आहे. आपण शासनाला असं विनंती आहे की शासनानं अजून जास्त वेळ न लावता त्यांनी जे सांगितलंय एकतर जी आर किंवा केंद्र सरकारला शिफारस ह्या गोष्टी तात्काळ अंमलबजावणी करावी आणि दीपक भाऊंचं उपोषण तात्काळ सोडवावं हीच मागणी या ठिकाणाहूनही मी शासनाला करतो आणि माझ्या शब्दांना शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.